तर तुमच्या या प्रतिक्रिया पाहिल्यानंतर आता आपण आपल्या तज्ज्ञांसोबत चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी आपण जाऊयात गेस्ट सेंटरला. आजचे आपले तज्ज्ञ आहेत महाराष्ट्राचे माजी महाधिवक्ता ॲडव्होकेट श्रीहरी आणे, भाजपचे नेते Mahesh Landge, ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक वीरेंद्र पवार. या चौघांशी आपण चर्चा करणार आहोत. आपलं मनपूर्वक स्वागत आहे ABP माझाच्या झिरो आवरमध्ये. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण जाऊयात भाजपचे नेते Mahesh Landge यांच्याकडे. महेशजी, एकंदरीत ज्या पद्धतीने आज हे आंदोलन संपलेलं नाहीये, उद्या सुद्धा आंदोलनाचा पुढचा एक पर्व आपल्याला पाहायला मिळणार आहे, ते पाहता असं दिसतंय की सरकारच्या ज्या हालचाली आहेत त्या कुठेही प्रतलावरती नाहीत, म्हणजे लोकांच्या समोर काहीच घडत नाही, सगळं असं पडद्यामागे का घडतंय, हालचाली नेमक्या काय घडतायत?
नमस्कार. कसं आहे, सरकार म्हणून जे पण काही जबाबदारी सरकारची आहे ते सरकार एकदम प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करण्याच्या भूमिकेत आहे. एकंदरीत काय आहे तर हा जो विषय आहे या विषयाला कुठला राजकीय अँगल न देता पाहिलं पाहिजे आपण याच्याकडं. पहिलं महत्त्वाचं म्हणजे मागच्या 2014 पासून तर आत्तापर्यंत मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये जे जे काय देण्याचा प्रयत्न, मला बघा मराठा जो काही आरक्षणाचा जो मुद्दा आहे, मी एक मराठा समाजात नाही तो त्याच्याबद्दल मला सुद्धा तेवढीच आत्मीयता आहे. आदरणीय जरांगे दादांच्या माध्यमातून हा लढा उभं करणं सोपा नाही, हा फार मोठा लढा झाला आहे, त्याला न्याय पण मिळाला पाहिजे. आणि तशा पद्धतीची पावलं आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून मागच्या 5-10 वर्षात आपण पाहतोय. मध्ये 2.5 वर्षात काय झालं, मला राजकारणात जायचं नाही, हा जो मुद्दा आहे हा माझ्यासाठी राजकारण म्हणून नाही आहे, हा माझा मुद्दा हा अस्मितेचा मुद्दा आहे. याच्यामध्ये काय कशा पद्धतीनं आता मी बऱ्याच ठिकाणी आज कालपासनं म्हणजे बऱ्याच म्हणजे मागं पण
नक्कीच महेश, आम्ही सुद्धा राजकारण म्हणून मुळीच विचारत नाहीये, पण आता सध्या काय घडतंय, सरकार आणि त्याचबरोबर जरांगेमध्ये चर्चा होतीये का?
तुम्हाला नाही म्हणत मी ताई, ऐका ताई, मी ताई तुम्हाला नाही म्हणत आहे, मी काय बोलतोय, जर हा मुद्दा सोडवायचा आहे तर याला कुठल्याही राजकीय अँगल न देता जे राजकीय महत्वाचे पक्ष आहेत त्यांचे जे पदाधिकारी आहेत, मनप्रमुख जे आहेत, ज्यांची नावं आता आपण सगळेजण सकाळपासून ऐकतात मागल्या 30-35 वर्षात, मला त्याला जायचं नाही, पण या सगळ्यांनी एका व्यासपीठावर यावं. जसं आता मी बघा ABP माझावर आपल्याकडेच आपल्याच इकडं पाहिलं, अनेक नेत्यांना तुम्ही विचारलं की ओबीसीतनं पाहिजे का मराठांना सेपरेट पाहिजे, त्याच्यात कुणी स्पष्ट भूमिका दिली नाही, कुणी स्पष्ट भूमिका दिली नाही. हे पहा, हे राज्य चालवत असताना सामाजिक सलोखा जपणं हे सुद्धा मुख्यमंत्र्यांचं काम आहे.
मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत, मी जर यादी, आता यादी तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कुणाला मराठा समाजाला सारथीच्या माध्यमातून असून वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून किती फायदा झाला असेल. अजून सुद्धा मराठा समाजाला शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आरक्षण असं मिळावं याच्यासाठी प्रयत्न करणारं शिष्टमंडळ किंवा त्या दृष्टीनं फक्त यासाठी राजकारण म्हणून नाही, यासाठी मराठा समाजाला आरक्षण मिळावं ते पण नोकरी आणि
महेशजी, तुम्हाला थोडंसं थांबवतीये मी. वीरेंद्र पवार यांच्याकडे जातीये, जे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आहेत. तुम्हाला हे पटतंय का की कायदा सुव्यवस्था राखल्यामुळे कुठेतरी पुढचं पाऊल घेणं सरकारला शक्य होत नाहीये?
नाही, मला प्रश्न नाही समजला तो. मला प्रश्न नाही समजला.
आत्ता महेशजी असं म्हणाले की कायदा आणि सुव्यवस्था राखणं सुद्धा गरजेचं आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये आणि त्यामुळे सरकारला या संदर्भामध्ये पुढचं पाऊल घेणं हे कुठेतरी त्याची अडचण होतीये का?
नाही नाही, त्याचा आणि याचा फार वेगळे हे अर्थ होतात. कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती तशी काही नाहीये की मराठा समाजाला आरक्षण दिलंय कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते. मराठा समाजाची मागणी जी आहे ती संवैधानिक आहे आणि ज्या पद्धतीने चाललेली आहे, ज्याप्रमाणे कुणबीचे दाखले मिळत आहेत, ज्याप्रमाणे ज्या शिंदे कमिटीने महाराष्ट्रभर फिरून हैदराबादलाही फिरून ज्यावेळी गॅझेट चेक केले आणि त्याच्यामध्ये बरेचसे मराठा समाजाचे आपले दाखले मिळाले. आता हे सर्व लक्षात घेता या गोष्टी एक लक्षात घेतलं पाहिजे की जर एवढ्या मोठ्या प्रमाणात दाखले भेटले म्हणजे मराठा समाजाची संख्या आहे ओबीसी म्हणून, आणि दाखले मिळतात त्याचा अर्थ की कुणबीसाठी ते प्राप्त आहेत. आता जर राज्य सरकारने मधल्या काळामध्ये जर बघायला मिळालं की सर्टिफिकेट मिळाल्यानंतर व्हॅलिडेशन होत नाहीत, व्हॅलिडेशनची कामं होत नाहीत. माझं स्वतःचं मी एक SEBC साठी सर्टिफिकेट ऍप्लिकेशन केलं, तुमच्या माध्यमातून सांगतो, आज 2 महिने झाले, मला अजून सर्टिफिकेट.
बरोबर आहे, तुमचा मुद्दा कळलेला आहे. हाकेजी, तुमच्याकडे मी लवकरच येणार आहे, पण त्याआधी मी श्रीहरी आणे सरांकडे जाणार आहे आणि त्यांना असं विचारायचं आहे की हा जो मुद्दा त्यांनी आता मांडलेला आहे किंवा जरांगेंचा जो मुद्दा आहे आरक्षणासंदर्भातला, तो संविधानिक आहे असं आपल्याला वाटतं का?
मुद्दा संवैधानिक आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण शेवटी त्याचा संबंध डायरेक्टली भारताच्या संविधानाशी येतो. भारताच्या संविधानामध्ये ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचं आरक्षण देण्यात आलेलं आहे ते बसतं का नाही याचा विचार करावा लागतो. तसं पाहता हा संविधानिक मुद्दाच म्हणावा लागेल आपल्याला. मुख्यतः आपण याचा विचार करताना एक गोष्ट लक्षात घ्या की संविधानामध्ये SEBC नावाचा जो नवीन प्रकार आहे, जो महाराष्ट्रामध्ये 10% देण्यात आला माननीय शिंदेजींच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये, त्याचा 2024मध्ये जो ॲक्ट झाला, 10% ज्यादा आरक्षण दिलं ते OBCच्या बाहेरचं दिलेलं आहे. OBCच्या बाहेरच्या आरक्षणामध्ये 10% वाढ झाल्यामुळे टोटल महाराष्ट्राचं आरक्षण 51%च्या पलीकडे गेलं आहे. हे असंविधानिक समजल्या जातं. त्याच्यामुळे ह्या आरक्षणाचा बचाव करण्याकरता सरकारला भरपूर त्रास होणार आहे. सरकार हे आरक्षण OBCमध्ये जरी दिलं असतं, त्याचा राजकीय भाग सोडून द्या, भांडणं झाली असती एक OBCच्या घटकाची दुसऱ्याबरोबर, कारण तुम्ही आमचं कसं घेता वगैरे वगैरे, आणि जी चालूच असतील ते बाजूला ठेवा, पण त्याच्यामध्ये जर दिल्या गेलं असतं OBCमध्ये हे आरक्षण, तर कदाचित 51%ची बाधा आली नसती. एक मुद्दा 51%चा आहे जो त्रास देणार आहे, आणि दुसरा मुद्दा म्हणजे मराठी समाजाला आरक्षणाकरता कायद्यामध्ये पात्रता आहे का नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे हा राहणार आहे. आत्तापर्यंत हे अधिकार महाराष्ट्र सरकारकडे होते, मध्ये घटना दुरुस्तीने हे अधिकार केंद्र सरकारने स्वतःकडे.
बरोबर आहे. त्यामुळे संविधानाच्या दृष्टीने, कायद्याच्या दृष्टीने असे सगळे मुद्दे आहेत. आणि जी धन्यवाद तुम्ही आता जे सांगितलं त्याबद्दल. आणि याच अनुषंगाने प्रश्न आहे लक्ष्मण हाके यांना की या सगळ्या मुद्द्यावरती आता तुम्ही काय म्हणाल की ओबीसीच्या अंतर्गत आरक्षण देणं हे असंवैधानिक नाही आहे असं आपण आत्ताच ऐकलंय.
नाही नाही, अणे साहेबांनी, मान्यवर अणे साहेबांनी जे मत व्यक्त केले त्या मताशी मी पूर्णतः म्हणजे 100% मी सहमत आहे. जोपर्यंत महाराष्ट्रामधला सर्वोच्च न्यायालयाच्या भाषेमध्ये तुम्हाला सांगायचं म्हटलं तर डॉमिनंट कास्ट म्हणून ज्या मराठा समाजाकडे बघितलंय, शासनकर्ती जमात म्हणून ज्या मराठा जातीकडे बघितलंय, कम्युनिटीकडे बघितलंय, त्यांना जोपर्यंत सोशल बॅकवर्डनेस प्रूव्ह करता येणार नाही तोपर्यंत, जोपर्यंत ओबीसीच्या पॅरामीटर्समध्ये ते बसू शकणार नाहीत तोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि मुळात मराठा समाजाचं मागासलेपण अनेक स्टेट बॅकवर्ड कमिशननी नाकारलेलं आहे, अनेक हायकोर्ट्सनी नाकारलेलं आहे. स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये सुद्धा मराठ्यांना क्षत्रिय असं म्हटलं गेलेलं आहे. माझ्याकडे सगळी जजमेंट आहेत. आत्ताचं जयश्री पाटील 2023 मधलं सर्वोच्च न्यायालयाचं 750 पानाचं जजमेंट, त्या जजमेंटमध्ये मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण नाकारलेलं आहे. हे सगळं एक्झर्शन असताना, हे सगळी जजमेंट्स असताना आता मराठा समाजाला जर परत ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे असं कोणी म्हणत असेल तर मला वाटतंय ते कॉन्स्टिट्यूशनच्या बाहेरचं आहे. आपल्या न्यायालयानं जे जजमेंट दिलेले आहेत त्या जजमेंटचं उल्लंघन करणारं आहे. त्यामुळे मी एक कार्यकर्ता म्हणून जरी आता शासनाने तसा काही प्रयत्न केलाच, समजा मराठा कम्युनिटीला ओबीसी मधूनच आरक्षण देण्याचा प्रयत्न केला तर त्या सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या ज्यांच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन या व्यवस्थेमध्ये झालं, ज्यांचं लिटरेचर, ज्यांची हिस्ट्री, जे त्या त्या जातीमध्ये जन्माला आल्या कारणानं त्यांना इथल्या व्यवस्थेमध्ये दुय्यम वागणूक मिळाली, अशा लोकांच्या प्रतिनिधित्वासाठी हे ओबीसीचं आरक्षण जर दिलं गेलं असेल आणि कलम 16(4) जर तसा उद्देश असेल, मंडल आयोगाचा तसा उद्देश असेल, तर मला वाटतंय ओबीसी मधून आरक्षण देण्याला हे सगळे अडचण आहेत. त्यामुळे एसईबीसीचं जे एकनाथराव शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एक्झर्शनमुळे जे एसईबीसीचं आरक्षण दिलेलं आहे, ते शिक्षण आणि नोकऱ्यामधलं जे महाराष्ट्र शासनानं त्यांच्या अधिकारामध्ये जे दिलेलं आहे ते आता चालू आहे. आणि मला वाटतंय जोपर्यंत हे सगळ्या गोष्टी होणार नाहीत तोपर्यंत ओबीसी मधून आरक्षण मिळायला as per constitution, as per law खूप अडचणी आहेत असं माझं मत आहे.
धन्यवाद लक्ष्मणजी. वीरेंद्रजी, तुम्ही याबद्दल काय म्हणाल?
नाही, मी एकदा पुन्हा एकदा तुमची माफी मागतो. माझे 2-3दा कनेक्शन कट झाले कारण मैदानाच्या इकडे इंटरनेट नाहीये. माझं एवढंच म्हणणं आहे की हा एक माणूस आमच्याकडे एक असा नेता आम्हाला मिळालाय की जो स्वतःच्या जीवाची बाजी लावून तो लढतोय. आम्ही त्याच्या समर्थनार्थ तिथे मैदानामध्ये उभे होतो. आजही आता रात्री पुन्हा पाऊस चालू झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करतोय की कशा कसे लवकरात लवकर याचा मार्ग निघावा यासाठी आहे. लक्ष्मणजी हाके यांना मी त्या दिवशी सांगितलं की ते क्षत्रिय मराठी आहेत, धनगर आहेत असले तरी आमचेच भाऊ आहेत. कुठे ना कुठेतरी काय ते सामोपचाराची भाषा निघेल. माझे बंधू आहेत, मी त्यांना दूर जाऊ शकत नाही. मध्ये मध्ये काही ना काहीतरी होत असतं, काही भाऊ उलट सुलट काही ना काहीतरी बोलणं चालू असतं. परंतु महाराष्ट्राची आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे, ती आपण जपली पाहिजे. कुठे ना कुठेतरी हे तेढ कोणतरी जाणून बुजून निर्माण करतंय किंवा त्याचा भास आणतंय. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्हाला सांगायचंय की या चांगल्या महाराष्ट्रामध्ये आणि या गणपतीचे हे संकटमोचन ज्यावेळी आलेले आहेत, असा महाराष्ट्रावरती आलेला संकट दूर होईल, काहीतरी चांगला मार्ग ह्याच्यातनं निघेल किंवा एक चांगली बातमी निघेल अशी मी अपेक्षा ठेवतो आणि मी थांबतो, कारण मला खूप अडचणी आहेत तिथे काही गोष्टी सांभाळण्यामध्ये.
हाकेंना काहीतरी म्हणायचं आहे, आपण त्यांच्याकडे
त्यामुळे मी तुमची माफी
उत्तर द्यायचंय मला
जाऊया.
मागतो तुमचं.
हाकेजी.
पवार साहेबांना मला उत्तर द्यायचं आहे. पवार साहेब नेहमी धनगरांचं क्षत्रियत्व सांगतात. मला पवार साहेबांना एका प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडून घ्यायचंय की तानाजी मालुसरे हे योद्धे होते की नाही? मग तानाजी मालुसरेंच्या कम्युनिटीला कुठल्या प्रवर्गातून आरक्षण मिळतं? तर ते शेड्यूल ट्राईब्स मधून मिळतं. बहिर्जी नाईक शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये हेर खात्याचे प्रमुख होते, त्यांना कुठलं रिझर्वेशन मिळतं? तर विजयंती अप्रवर्गातलं मिळतं. नाभिक समाजामधले जीवा महाले, शिवा काशीद हे शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये लढता लढता त्यांनी आपल्या जीवाची कुर्बानी दिली, मग त्यांना कुठलं आरक्षण मिळतं? तर ते ओबीसी मधून मिळतं. त्यामुळे असं काहीतरी म्हणून शेकडो वर्षाचं जे सोशल डिस्क्रिमिनेशन आहे, इथली समाज व्यवस्था आहे, इथं त्या त्या जातीमध्ये जन्माला आले म्हणून त्यांच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे इथल्या व्यवस्थेचा, तो इथं कुठंतरी ही माणसं अभ्यासानं बोलत नाहीत, विना अभ्यासानं काहीतरी गोष्टी या महाराष्ट्रासमोर मांडण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतंय त्यांनी थोडासा त्यांचा अवेअरनेस वाढवला पाहिजे. अरे क्षत्रिय, धनगर क्षत्रिय असतील तर मग इथले आदिवासी पण क्षत्रिय होते ना, गोंडवाना साम्राज्य इथं होतं ना या भूमीवरती, मग त्यांना तर आता ट्रायबलचं आरक्षण आहे.
बरं, हाच मुद्दा घेऊन आपण Mahesh Landgeंकडे जाऊयात. महेशजी, या मुद्द्यावरनं, या दोघांच्याही म्हणण्यावरनं तुम्हाला काय वाटतंय?
मी त्या दोघांच्या मुद्द्यावर एवढंच म्हणेल, हे पहा, प्रत्येक आता हक्केजींनी पण सांगितलं आणि पवार साहेबांनाही सांगितलं की याच्यामध्ये चांगला मार्ग निघाला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जे लोक राजकीय महत्वाकांक्षा ठेवून काही नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत, ज्याच्यामुळं तिथं माझा जो काही मराठा बांधव जमा झालाय, तिथं सगळा एकत्र आलाय, भावनिक आहे आमचा मराठा बांधव, म्हणजे महाराष्ट्रच पूर्ण भावनिक आहे. मग अशा परिस्थितीमध्ये चुकीचं स्टेटमेंट देऊन एखाद्या व्यक्तीला डोळ्यासमोर ठेवून त्याच्यावर फक्त कसं काय सगळं राजकारण करता येईल अशा दृष्टीनं ज्यावेळेस बोललं जातं त्यावेळेस आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. जसं हक्केजींची भूमिका आहे, जशी पवारांची भूमिका आहे, सगळे क्षत्रिय, मराठा, ओबीसी, SC, VJNT या महाराष्ट्राचा एक घटक आहे.
म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचंय? फडणवीसांना target केलं जात आहे असं तुम्हाला कुठेतरी म्हणायचंय का?
हो हो हो, एक लक्षात घ्या, शेवटी राज्याचे 5 वर्ष मुख्यमंत्री तेच आहेत, त्यांनी मागच्या 10 वर्षामध्ये जे केलं त्याच्या अगोदर कुणीच केलं नाही. आज जे लोक त्यांच्या विरोधात बोलतायत, जे लोक त्यांना त्यांच्या विरुद्ध निरेटिव्ह सेट करतायत, पुढे 5 वर्ष आपल्याला बघा, एक मराठा आमदार म्हणून, मराठा समाजाचा घटक म्हणून मला असं वाटतं की मला या मुद्द्यावर उत्तर मिळालं पाहिजे. आरक्षणाच्या मुद्द्यावर कायद्याच्या चौकटीत बसून सगळ्या समाजाला योग्य असा न्याय मिळाला पाहिजे. आणि सगळ्या समाजाला, हे बघा, मुख्यमंत्री म्हणजे कुठल्या विशिष्ट एका समाजाच्या मधलं येत नाही, त्यांना पूर्ण महाराष्ट्र सांभाळायचा आहे. मग प्रत्येक ठिकाणी आता प्रत्येक समाजाची वेगवेगळी भूमिका झाली, आम्हाला एवढं आरक्षण पाहिजे, आम्हाला एवढं आरक्षण, एवढं पाहिजे, एवढं पाहिजे. एक महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून देवेंद्रजींनी जे निर्णय मागच्या 10 वर्षामध्ये घेतले, कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता, याच्या अगोदर कुणी केलं का सामाजिक सलोखा ठेवण्याचं काम?
बरोबर आहे, तुमचा मुद्दा या निमित्ताने कळला.
आज माझा मुद्दा
आता आपण श्रीहरी अणे सरांकडे पुन्हा एकदा जाऊयात आणि ज्या पद्धतीने म्हटलं जात आहे की दोन्हीही बाजूला ओबीसी आणि मराठ्यांना कुठल्याही हितसंबंधांना धक्का न लावता हे आरक्षण देता येणं शक्य आहे का, तुम्हाला काय वाटतं?
एकच पद्धत आहे हे करण्याकरता आणि ती अतिशय कठीण आहे. याच्याकरता घटनेमध्ये दुरुस्ती करावी लागेल, कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आणावी लागेल. ती पार्लमेंट करते आणि त्या नेचरची जी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट राहील ती फक्त महाराष्ट्रालाच लागू होईल किंवा मराठा समाजालाच लागू होईल अशा स्वरूपाची नसून संपूर्ण देशात तत्सम असणाऱ्या जाती जमातींना लागू होणारी होईल. त्याचं रॅटिफिकेशन देशामधल्या 2/3 राज्यांना करण्याची गरज आहे. ही लंबी क्रिया जर करून ते करता येत असेल तर मराठा समाजाला आरक्षण मिळू शकेल, नाही तर मला हे सगळं आजचं भांडण उद्यावर ढकलणं, आजचा मोर्चा उद्या पुन्हा काढणं अशा पद्धतीने चालणारं दिसतंय.
पण याचा अर्थ इतर समाजांच्या आरक्षणामधनं कुठेतरी कटौती होईल आणि 50% वरती हा आकडा जाण्याची शक्यता आहे, असाच याचा अर्थ होतो ना सर?
50% वर आकडा नेण्याकरता कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट लागेल. इतर कोणाच्याही आरक्षणांना हात न लावता एखाद्या SEBC कॅटेगरीमध्ये, मग तो महाराष्ट्रातला मराठा असो किंवा राजस्थानमधला ठाकूर असो किंवा हरियाणामधला अजून कोणी असो, त्यांच्याकरता मिळणाऱ्या आरक्षणांची तत्त्व काय आहेत आणि ती देण्याची क्रिया काय आहे हे घटनात्मक पद्धतीने ठरवल्याशिवाय हे आरक्षण तुम्हाला घटनेतून देणं अशक्य आहे. मग महाराष्ट्राने दिलं तसा वेगळा लॉ काढून दिला तर तो चॅलेंज होणार. ज्या लोकांच्या पोटावर पाय येतो, कदाचित तो OBC class नसेल तर उर्वरित वर्ग असेल देशातला किंवा राज्यातला, त्याचे लोक उठून त्या कायद्याविरुद्ध भांडण करणार ते करणारच आहेत. ही भांडणं टाळण्याकरता केंद्र सरकारला जर हे मनावर घेऊन करायचं असेल तर त्यांना हे पार्लमेंटमध्ये करावं लागेल आणि त्याच्याशिवाय सगळ्या राज्यांपैकी ॲटलिस्ट 2/3 राज्यांना हे रॅटिफाय करावं लागेल.
नक्कीच. आणि याच अनुषंगाने आजच्या दिवसाच्या अनुषंगाने एक महत्वाचा प्रश्न आहे Mahesh Landge यांना की आज मनोज जरांगेंनी एक मोठा आरोप केलेला आहे की त्या परिसरातली, आझाद मैदानाच्या परिसरातली खाण्यापिण्याची दुकानं, चहाची दुकानं बंद होती, हा मोठा आरोप आहे. आज अशी परिस्थिती असेल तर ती उद्याही तशीच राहणार आहे का? आपलं काय म्हणणं आहे?
असं काही नाही आहे. हे पहा, गर्दी फार मोठ्या संख्येत आहे आणि त्यामुळं असं कुणी करणार नाही. हेच मी सांगतोय आपल्याला, चुकीच्या पद्धतीनं काही बातम्या ह्या लोकांमध्ये पसरवल्या जात आहेत, तसं काही नाही आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, आत्ताही त्याच भूमिकेत ठाम आहे मी. हे बघा, आत्ता या मराठा आरक्षणासंदर्भामध्ये अनेक राजकीय वारसा असलेले, ज्यांच्या कुटुंबामध्ये मुख्यमंत्री होती, मुख्यमंत्री म्हणून पद त्यांनी या महाराष्ट्राचं भूषवलंय, त्या कुटुंबातले अनेक वारसदार आता राजकारणात संविधानिक पदावर आहेत, ते सुद्धा या मोर्चाला पाठिंबा देत आहेत.
बर
मग त्यांचे वडील, त्यांचे पूर्वज जे मुख्यमंत्री म्हणून काम करत होते त्यावेळेस त्यांना जमलं नाही काय द्यायला? हे पहा, या गोष्टीकडं कुणीही राजकीय पाहू नये.
बर बर
या या ऐका ताई, माझं ऐका, मला हा विषय माझ्यासाठी भावनेचा आहे, माझ्यासाठी राजकारणाचा नाही आहे. म्हणून याच्यातलं जर योग्य दिशेने जायचं असेल, योग्य दिशेने जाऊन या आमच्या समाजाला न्याय मिळवून द्यायचा असेल, कुणालाही न दुखवता, कुणाचंही आरक्षण कमी न करता, तर जसं संविधानिक पदानं जसं सांगितलं, आपण सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे आणि कुठल्याही राजकीय माणसाचं कुठलाही असा सल्ला आपण घेतला नाही पाहिजे, ज्याच्यामुळं मुख्यमंत्री शेवटी या संदर्भामध्ये भूमिका घेणार ही ठाम मलाही वाटतं, मला विश्वास आहे, कारण मागच्या 10 वर्षामध्ये आम्ही सभागृहामध्ये मांडले, सभागृहामध्ये या संदर्भातली आमची भूमिका एकदम
बरोबर महेशजी, तुमची संवेदना कळते, पण त्याचबरोबर आणखीन एक प्रश्न असा विचारायचा आहे की कुठेतरी मनोज जरांगेंना फडणवीसांचं सरकार उलथून पाडायचं आहे असा एक मुद्दा मांडण्यात आलेला होता भाजपकडनं, पण आज भाजपचेच आमदार सुरेश धस मनोज जरांगेंना भेटून आले होते, मग त्यांनाही सरकार उलथून पाडायचं आहे असं तुम्हाला वाटतं का? हाकेजी, तुमच्यासाठी हा प्रश्न आहे.
हे बघा, मनोज जरांगे ज्या दिवशी मुंबईला निघाले त्याच दिवशी त्यांच्याच तोंडी हे वक्तव्य होतं की मला सरकार बदलावं लागेल किंवा अशा अशा आशयाचं त्यांचं वक्तव्य होतं. त्यामुळं काही लोक याच्यावरती अलिगेशन करू शकतात, पण मी तुम्हाला विचारानं सांगेन, आता महेश दादा लांडगे यांनी जी भूमिका घेतली, खरं तर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये 10% एसईबीसीचं रिझर्वेशन देऊन शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटला जे काही 10% रिझर्वेशन दिलंय, आता त्याचा लाभ गेल्या वर्षभरापासून या महाराष्ट्रामध्ये होतो आहे. प्रश्न उरतो तो असा आहे की महेशदादांनी जी
बरोबर आहे, मला वाटतं आपण या मुद्द्यावरती चर्चा केली आणि ही चर्चा अशी आहे जी न संपणारी आहे आणि आपल्याकडे वेळेचं बंधन आहे, त्यामुळे आज तुम्ही आम्हा ABP माझावरती या सगळ्या मुद्द्यावरती चर्चा केली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण चर्चा आज इथेच थांबवतोय. धन्यवाद.